देवगड तालुक्यातील किंजवडे येथील साखव धोकादायक प्रशासनाचा दुर्लक्ष किंजवडे येथील साखव धोकादायक झाला असून स्थानिक ग्रामस्थांना या साखवावरून प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे स्थानिक ग्रामस्थ गेले काही वर्षे या साखवाची डागदुजी करत होते मात्र सध्या हा साकव जीर्ण झाल्याने यावरून प्रवास करणे धोक्याचे ठरत आहे त्यामुळे शालेय विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना या समस्येला सामोरे जावे लागत आहे संदर्भात प्रशासनासोबत पाठपुरावा करून देखील यश न आल्याने ग्रामस्थांसमवेत पंधरा ऑगस्ट रोजी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर यांनी लाक्षणिक उपोषण दिला आहे खालचीवाडी बायतवाडी कदमवाडीत जोडणारा अन्नपूर्ण साखर गेली दहा वर्ष हा नादुरुस्त अवस्थेत आहे आणि असताना त्यातील ग्राम तिथली ग्रामस्थ मंडळी वारंवार ग्रामपंचायत असेल विविध स्तरावर मागणी करत आहेत आणि हे करत असतानासुद्धा त्या मागण्याकडे कोणीही लक्ष देत नाही आहेत कारण आजची परिस्थिती पलीकडे येण्या जाण्यासाठी तो महत्त्वाचा मार्ग आहे कारण त्या ठिकाणी आता सध्या परिस्थितीमध्ये कॉलेजची मुलं आहेत त्यांना ते धोकादायक पूल असल्यामुळे त्या पुलावरती जी इजा करत नाहीत ते कमीत कमी तीन किलोमीटर अंतरावर बससाठी प बस पकडण्यासाठी येत आहेत ते जर तो ब्रिज खराब जाण्यासाठी जो याच्याबरोबर दुरुस्त झाला असता तर त्यांना अर्धा किलोमीटर किंवा पाचशे चार पाचशे मीटरवरच बस स्टॉपला येण्याचं अंतर होतं ते कुठेतरी त्या मुलांना दोन तीन किलोमीटर साधारण चालत जावं लागतं आणि हे सगळं असताना तिथल्या ग्रामस्थांच्या एकंदरीत मागणीवरून ही ग्रामस्थांचं म्हणतात की आपण उपोषणाला बसूया तर त्यांना कुठंतरी समर्थन देण्यासाठी त्या ठिकाणी मी गेलो आणि त्यांना सांगितलं ठीक आहे आपण जर एवढं करून जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर आपल्या शेवटी लोकशाही मार्गाने दिलेला आपला अधिकार आहे आणि त्या अधिकारात आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही पंचश्री देवघड्यासमोर उपोषणाला बसणार आहोत येथील साखव दुरुस्तीसाठी आपल्या माध्यमातून कोणते प्रयत्न यापूर्वी करण्यात आले अडीच वर्षापूर्वी ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आली त्यावेळी सन्मानिय तत्कालीन बांधकाम मंत्री अशोकी चव्हाण साहेब ज्यावेळी बांधकाम मंत्री होते त्यावेळी आमच्या जिल्हाधिकारी सन्माननीय बाळा गावडे त्यावेळी होते आणि यांच्या माध्यमातून त्यावेळी आम्ही त्या कुलासाठी प्रयत्न केला आणि प्रयत्न करत असते वेळी हा ही जागा जिल्हा परिषद ताब्यात होती आणि त्यावेळी ज्यावेळी हा विषय आला किंवा त्याच्यावर पाठपुरावा करण्यात आला की ही जागा तुम्ही सार्वजनिक बांधकाम वर्ग करा हा ज्यावेळी विषय आला त्यावेळी आम्ही संबंधित जे काही कागदपत्र ज्यावेळी संमती लोकांची असेल लोकांनी स्वकुशीने त्यावेळी त्या ठिकाणी संमती दिली आणि हे सगळं असतानासुद्धा तो प्रस्ताव परिपूर्ण प्रस्ताव आम्ही सरोजी बांधकाममध्ये दिला सरोजी बांधकाम म्हणून तो जिल्हा परिषदेला आला आणि जिल्हा परिषदेवर वर्ग करण्यासाठी ज्यावेळी प्रस्ताव आला तो कमी त्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये बी जे पीची सत्ता होती आणि काही राजकीय आपल्या स्वार्थापोटी त्या ठिकाणी तो प्रस्ताव आमचा राखून ठेवला गेला आणि त्यानंतर जी काही त्या ठिकाणी म्हणजे राजकीय स्वार्थ त्या ठिकाणी आडवा आला कुठेतरी श्रय्यवाद त्या ठिकाणी दिसू येऊ लागला आणि या श्रेयवादात ते काम अडकलं आणि गेली त्यानंतर पुन्हा तर अडीच वर्ष झाली यांचं सत् सरकार येऊन लोक या स सध्या गावात ज्यांची सत्ता आहे त्यांच्याकडेही आम्ही यावेळी ग्रा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाठपुळा करण्यासाठी विनंती केली तर त्याही वेळी फक्त कागदी घोडे सर्वसामान्य जनतेला दाखवण्यात आले आणि याचा कुठेतरी राग म्हणून आता कुठेतरी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही त्या ठिकाणी सर्व त्यात जे ग्रामस्थ हे हो, पंधरा ऑगस्टला आपण पोषण बसणार आहोत